महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
संविधान विटंबनाच्या घटनेचा निषेध करत उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. वसमत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील भारतीय संविधान पुस्तिकेच्या प्रकृतीची विटंबना करणाऱ्यांचा निषेध व्यक्त करत वसमत उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन आरोपींवर कायद्याद्वारे कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशा मागणीचं निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलं. त्यावेळी अतेश भैया जयप्रकाश दांडेगावकर यासह सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.